क्रेन भाड्याने मिळेल. Shri Venkatesh Crane Service and Earth Movers Tours and Travels. आमच्याकडे सर्व प्रकारची लोडिंग अनलोडिंगची कामे स्वस्त दरात करून मिळतील. Doing service, heavy job, steel संरचना एरेक्शन, डी एरेक्शन व सर्व प्रकारच्या खोदकामासाठी यंत्रसामग्री मिळेल. प्रोपरायटर सचिन लोखंडे माळी, सागर लोखंडे माळी, मुक्काम पोस्ट शिंगणापूर चौक, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. संपर्क पंच्याण्णव शून्य तीन नव्वद शून्य शून्य एकावन्न किंवा पंच्याण्णव एकसष्ट एकसष्ट त्र्याऐंशी सहासष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यातील दहिवडीत मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रात्री आठ वाजता व्यायाम करत असलेल्या दोन तरुणांवर सात जणांनी तलवार, कोयता, चाकू, लाकडी दांडके, लोखंडी रॉड आणि लोखंडी पाईपने जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये दोन तरुणांसह भांडणे सोडवण्यासाठी आलेले सहा जण, आठ जण जखमी झाले आहेत, अशी तक्रार सोमनाथ लहू चव्हाण, राहणार दहिवडी यांनी दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे. लखन पाटोळे, रोहित जाधव, खाशा रणपिसे, गुरुराज माने, प्रसाद माने, चैतन्य माने, किरण माने सर्व राहणार गोंदवले असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या सर्वांना दहिवडी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी रात्री आठ वाजता दहिवडी येथील सिद्धनाथ व्यायाम शाळेमध्ये सोमनाथ चव्हाण आणि दयासागर गलंडे व्यायाम करीत असताना त्या ठिकाणी गोंदवले येथील लखन पाटोळे, रोहित जाधव, खाशा रणपिसे, गुरुराज माने, प्रसाद माने, चैतन्य माने, किरण माने यांनी तसेच आणि त्यांचे साथीदार तेथे येऊन, ए गलंडे, तुला काय मस्ती आली काय? तू कॉलेजमध्ये असताना लय शहाणा होतोय का? आमच्या गावातील पोरांना दम देतोस काय? असे म्हणून शिवीगाळ दमदाटी केली. चव्हाण आणि गलंडे यांनी आम्हाला शिव्या कशाला देताय, वाद संपलाय असं म्हणाले असता अंगावर धावून येऊन तुम्हाला जिवे मारीन, जिवंत ठेवणार नाही, मुंडकी छाटून टाकीन असा दम दिला. त्यावेळी भांडणाचा आवाज ऐकून शुभम जाधव, सूरज चव्हाण, जीवन जाधव, राहुल चव्हाण हे भांडणे सोडवण्यासाठी आले असता सात जणांनी तलवार, कोयता, फायटर, चाकू, लाकडी दांडके, लोखंडी रॉड आणि लोखंडी पाईपने जीवे मारण्याच्या उद्देशाने सैरावैरापणे मारहाण करून सोमनाथ चव्हाण, दयासागर गलंडे, शुभम जाधव, राहुल चव्हाण, सूरज चव्हाण, कुंदन चव्हाण, जीवन जाधव, रामा पाटोळे असे सर्वांना डोक्यावर, पाठीवर, हातावर, पायावर मारहाण करून गंभीर जखमी केले. तसेच शिवीगाळ दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी दिली, अशी तक्रार सोमनाथ चव्हाण यांनी दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. दहिवडी पोलिसांनी आठ जणांना ताब्यात घेतले आहे. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Gulab Doltade, police हवालदार टी जे काळेल करीत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.